মই <Gens> 5 metre, 5 metre. 60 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 metre. それまで。 धन्यवाद साहिब हीअ आल

बरं त्यालाय त्याच्यासाठी त्यांच्याकडे हे कोणाही जातात तुला काय वाटतं त्याला काय वाटायचं बरं ते ऐकून मला काय वाटतं हे बघायला पण आज हा सगळा विषय तुम्ही सर्वांनी अत्यंत गांभीर्याने घेणं गरजेचं आहे कधी निवडणुका लागतील आता काही कल्पना नाही या गोष्टींची ऑक्टोबर नोव्हेंबर वगैरे बोलतायत पण आपली तयारी कोर्ट असली पाहिजे या दृष्टीपर्यंत हे शिबिर आहे इथे मला सुद्धा यशस्वी केलेलं पण आले तुम्हाला हां आणि हा पुढे आपला योग्य राहिला योग्य तर प्रत्येक ही अशी शिबिरं चार तारखेनंतर होतील आज तुमच्याकडे सर्वांकडे पहिलं शिबिर आज आहे तुम्हाला सर्वांना दयान त्याच्यानंतर पुढाल तुम्ही नवन करत मला सर्वांना माझ्या शुभेच्छा देण्यासाठी मी आज आलो धन्यवाद दोन मिनिटांसाठी मी तुम्हाला एवढाच सायकल कारण मला कुणालने हा कार्यक्रम तुमचा शिबिराचा ठेवला होता आणि चार तारखेला सोमवारी सकाळी दहा वाजता रंगशारदा रंगशारदाला हाच कार्यक्रम आहे त्याच्यामुळे तुम्हाला चार तारखेला तुम्ही सर्वजण दहा वाजता तिकडे वेळेवरती हजर राहा आज इथे कुणालने आणि सर्व तुमच्या सहकार्यांनी तुमचा एक दिवसाचा शिबिर इथे आयोजित केलेला आहे मी आता जे तुम्हाला आलोय तेवढंच सांगायला आलोय की ही गोष्ट तुम्ही सर्वांनी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे निवडणुका येतात निवडणुकाला कशाप्रकारे तुम्हाला सामोरं जायचंय कशा प्रकारे कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला समोर येणार आहेत त्या कशा प्रकारे हाताळायच्या आहेत आणि तुमच्यासाठी काय काय करायला